काय देवा, कुणाला सांगू मी माझ्या व्यथा? हं? कुणाला सांगू मी मला ब्लड कॅन्सर झालाय म्हणून? ना ना ज्योतीला मला सांगण्याचं धाडस होत, ना माझ्या दादाला. माझ्या विना कसं होणार त्यांचं? एकच चिंता भेडसावते, एकच चिंता. देवा, काय करावं काय नाही काही कळत नाही रे, काही कळत नाही. काय काय करू काय नाही काही कळेना. जीवनाच्या गणिताचा हिशेब मिळेना, हिशेब मिळेना. काय करू काय नाही काही कळेना. काय करू काय नाही काही कळेना. जीवनाच्या गणिताचा हिशेब मिळेना, हिशेब मिळेना. काय करू काय नाही काही कळेना. काय करू काय नाही काही कळेना. जन्म दिला देवा मला जीवना कुणाला, आयुष्याच्या वाटेमध्ये काटे या जीवाला. जन्म दिला देवा मला जीवना कुणाला, आयुष्याच्या वाटेमध्ये काटे या जीवाला. जीव सावरेना चैन पडेना. काय करू काय नाही काही कळेना. काय करू काय नाही काही कळेना. जीवनाच्या गणिताचा हिशेब मिळेना, हिशेब मिळेना. काय करू काय नाही काही कळेना, काय करू काय नाही काही कळेना. फोन करून एवढा वेळ झाला पण बिचारी अनिता देखील यायची आहे. दुःख कुणासमोर सांगू, कसं सांगू?
अमोल, काय झालं?
आलीस?
अरे कसला इम्पॉर्टंट काम आहे, मला इथं कशाला बोलवलंस? बोल ना. अरे काय झालं, असं नाराज का? बोल, अरे बोल ना. अरे तुझं काय भांडण झालं का ज्योतिषी?
काय सांग, बरोबर बोललीस तू. भांडणच झाले ग, भांडण झाले तिच्यासोबत, खूप भांडली माझ्याशी.
म्हणून म्हणून तू नाराज आहेस? अरे किती बालिश विचाराचा आहेस तू. अरे हे बघ, ज्योती तुझी बायको आहे. अरे तिच्याही काहीतरी इच्छा, अपेक्षा, भावना आहेत. अरे बोलली असेल काहीतरी. हे बघ, तू तू त्याचा राग करू नकोस. एक काम कर, तू मला मोबाईल दे, मी तिला इथे बोलवते. दे.
नाही ग नाही, असू दे, नको, काय गरज नाही.
वा रे वा, घाबरतोस पण तिला नाही? मग बोल ना, काय झालं बोल.
कसं सांगू तुला, कसं सांगू ग?
काय बोल ना, अरे काय झालं?
मला मला असं वाटतं अनिता की मी ज्योतीसोबत लग्न करून फार मोठी चूकच केली ग.
कसं काय?
होय,
अरे काय बोलतोस तू? अरे अरे तू शुद्धीवर आहेस का? अरे कसला वेळ लागलाय तुला? अरे अरे ज्या ज्योतीने तुझ्यासाठी सगळ्यांना सोडलं, सगळे रिश्ते नाते सोडले, आपल्या आपल्या आईला, आपल्या स्वतःच्या आईला सोडलं, अरे त्या त्या ज्योतीसाठी तू असं म्हणतोस? जिने तुझा संसार सांभाळला, तुझ्या सुखदुःखात साथ दिली, त्या बायकोच्या बाबतीत तू असं बोलतोस का? बोल ना अमोल, का?
सगळं मान्य आहे ग मला, सगळं मान्य आहे तुझं बोलणं.
मग काय कारण आहे? काय कारण आहे बोल ना. अरे मला सांग, बोल माझ्याकडे.
काय सांगू ग, सांगण्याचं खरं तर धाडसच होत नाही, धाडसच होत नाही.
अनिता,
काय
माझ्या जीवनात खूप मोठं संकट आलंय.
संकट? कसलं?
होय, खूप मोठं संकट आलंय.
कसलं संकट? म्हणजे?
आणि जर या बाबतीत जर मी ज्योतीला सांगितलं तर कदाचित ती वेडी झाल्याशिवाय राहणार नाही.
अहो पण असं झालं तरी काय?
काय सांगू अनिता, दुःखच ग माझ्या नशिबात, दुःखच. लहानपणापासून आई बिना आई बाबा बिना पोरका झालो. लहानपणापासून दुसऱ्याने फेकलेल्या फेकलेल्या अन्नावर आम्ही जगलो. माझं सुदैव की तू मला भाऊ म्हणून जवळ केलंस, तुझ्याकडून मला माया मिळाली, आई बाबाची नाही पण तुझ्याकडून मिळाली. पण अनिता, मला मला जगायचं आहे, मला जगायचं आहे, मला जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. पण कदाचित कदाचित हे संसार सुख माझ्या नशिबातच नसावं.
म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय तुला?
अनिता, अनिता, मला मला ब्लड कॅन्सर झालाय ग. ब्लड कॅन्सर झालाय आणि मला भीती ह्याच गोष्टीची वाटते की माझ्या विना माझी ज्योती, माझे दादा कसे काय जगतील. खर तर मला देखील असं वाटत होतं की तुला देखील नाही सांगावं, पण तुला सांगून माझं मन हलकं करण्याचा मी प्रयत्न करताय, म्हणून तुला मी इथं बोलावलं.
हे बघ, अरे सावर स्वतःला. अरे किती प्राणघातक जरी आजार असला ना तरी उपचारानं सगळं काही बरं होतं. हे बघ, तू काही काळजी करू नको, सगळं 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 व्यवस्थित होईल. अरे आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत, तू काळजी करू नकोस.
<laughs> चिंता भासते ग, चिंता भासते माझ्या ज्योतीची, कारण मी तिला अर्ध्यावर सोडून जाणार आहे. फक्त अर्ध्याचा सोबती आहे मी काही दिवसात. <laughs> कसं सांगू तिला तेच कळत नाही, नाही हिंमत होत.
हे बघ, मला असं वाटतं की तू तिला सांग. हो, मला वाटतं असं, तू तू तिला सांग.
नाही ग, माझ्याच्या नाही होणार. आणि हो, पुन्हा तुझा भाऊ तुझी बदनामी करण्यासाठी आमच्या घरी आला होता.
काय?
हो, ज्योतीला तुझ्या बाबतीत नको नको ते सांगत होता.
माझा भाऊ काय
होय, नको ते सांगत होता की आपले आपले अनैतिक संबंध आहेत म्हणून.
काय?
होय,
माझा दादा नाही, तुझा काहीतरी गैरसमज झालाय.
मला एक कळत नाही की तुझा तो
माझा दादा असं करू शकत नाही.
अगर तोच तर गैरसमज होत आहे तिचा माझ्या बाबतीत. आणि मला एक कळत नाही की तुझा सख्खा भाऊ असून देखील तुझी बदनामी का करतोय तो?
काय, माझा दादा खरंच असं करतोय?
होय.
ज्या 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 माझ्या भावाच्या आधारावर मी जगत आहे तो माझा भाऊ माझी बदनामी करतोय. तुझ्या माझ्या पवित्र नात्याला बदनामीचा कलंक लावतोय, वेगळं वेगळं नाव देतोय. मग अरे, जो माझ्या सुख दुःखात सहभागी होऊ शकत नाही, मला मला बदनामीचा कलंक लावतो, तो माझ्या संकटात कसा उभा राहील अमोल? सांग ना. माझा तर अजूनही विश्वास बसत नाही की माझा माझा भाऊ असं करू शकतो.
आणि हे सगळं ज्योती जर सांगितल्यामुळे ती सुद्धा फार मोठा गैरसमज करते आपल्या बाबतीत.
काय
वा वा वा, क्या बात आहे, क्या मस्त जागा निवडली तुमच्या दोघांनी. बघा ना, अंगाला झोमणारा वारा, मन प्रसन्न करणारं वातावरण, फुलाचा सुगंध, मन कसं अगदी मोहित करून टाकते नाही? पण एक चुकलं तुमचं. काय इथं येण्यापेक्षा ना त्या टेकडीच्या गेस्ट हाऊसला गेलं असतं ना ते बरं झालं असतं. सॉरी, चुकलं माझं. तुमच्यासारख्या निर्लज्ज माणसांना हीच जागा शोभते. हा, हीच जागा शोभते नाही?
ज्योती, हे हे काय बोलतेस तू? म्हणजे इथे काय आम्ही एन्जॉय करायला आलो होतो असं म्हणायचंय तुला? काय काय बोलतेस, भानावर तरी आहेस का तू?
बोल बोल बोल, तू बोल ग. तू देखील का बोलणार नाही? पण या जो देखील गोष्टीचं तुम्हाला भान नाही. अगं मी तिला सख्ख्या बहिणीप्रमाणे मानतो, सख्खी बहिणीप्रमाणे. आणि
बहीण, आणि मी स्वतःच्या डोळ्याने बघितलं त्याचं काय? काय आणि काय ग, यासाठीच माझं लग्न लावून दिलं याच्यासोबत? मग मला सांग ना, कोण आहे मी याची? सांग ना, कोण आहे, लवर की पत्नी? बोल बोल ना.
बघ काय बोलतेस, त्याचं भान तरी आहे का तुला?
थांब थांब अमोल, मला बोलू दे.
हा
काय काय बघितलंस ग तू? बोल ना, बोल.
अनिता, हिच्या मनात संशयाचं भूत शिरलाय. हे आम्हाला काही समजून घेणार नाही, काय एक समजून घेणार नाही. पण
बरोबर आहे ना, बरोबर आहे. मला लव्हेरिया झालाय, लपडेल आहे मी, म्हणून तर मानलेल्या सख्या भावासोबत असली चाळे करते ते खुलेआम.
काय बोलतेस तू? अगं अगं ही बोलण्याची पद्धत आहे? अगं सत्य ऐकण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. आणि तुला काय ग, मी खरंच तुला लपडेल दिसते? आणि ही असली भाषा तुझ्या तोंडून माझ्याबद्दल का ज्योती, का?
मग मला सांग, या महाशयाची गरज कशी पडते का तुला? सक्का भाऊ आहे ना तुझा? आणि मला सांग, कुठला सक्का भाऊ आपल्या बहिणीची बदनामी करतो काय? हे बघ, आजपर्यंत मैत्रीण समजून सगळं ऐकून घेतलं मी, पण यानंतर नाही. हा, यानंतर नाही. सगळ्यांना खुलेआम सांगणार तुमची रासलीला, कळलं का?
ज्योती, हे बघ, तुझा काहीतरी गैरसमज झालाय.
गैरसमज?
अगं माझ्या दादाने माझी बदनामी का केली हे मला माहिती नाही, पण अमोलचं आणि माझं खरंच भाऊ बहिणीचं नातं आहे ग. का रक्ताचीच नाती असतात, मानलेली नाती नसतात. बोल ना.
हाच महाशय भेटला मग तुला, दुसरं कोणीच नाही? अगं या जगात लाखो आहेत, त्यांची निवड कर ना. हाच कसं काय भेटला तुला? हा? बरोबर आहे ना, बरोबर आहे. श्रीमंताची लेक तू, पैसाच पैसा, कोणाला सरळ विकत घेता येत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं, ज्योती म्हणतात मला, ज्योती कळलं का? चले चल.
अगं जा जा, तू काय नातं तोडशील माझ्याशी? मीच तोडते तुझ्यासारख्या अविश्वासी मैत्रिणीशी नातं. अगं ते म्हणतात ना, विनाशकाल विपरीत बुद्धी, तसं तसं झालंय ग तुझं. अगं एक दिवस तुझ्याच हाताने तुझ्या संसारात कलह माजेल आणि त्यावेळेस तुझ्या हातून ती वेळ गेलेली असेल. म्हणे आली रे.